यानंतर जाऊया ऑस्ट्रेलियामध्ये. ऑस्ट्रेलियामध्ये सध्या मुसळधार पावसानं धुमाकूळ घातलाय. क्वीन्सलँड राज्यात महापूर आलाय. त्यामुळे प्रशासनासह नागरिक अलर्ट मोडवर आहेत. बुधवारपर्यंत मुसळधार पावसाचा अंदाजही व्यक्त करण्यात आलाय. पाहूया ऑस्ट्रेलियात पावसामुळे नेमकी काय स्थिती झाली आहे ते. ऑस्ट्रेलियाच्या उत्तर पूर्व भागातील क्वीन्सलँड राज्यात मुसळधार पावसानं कहर केलाय. सोमवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे साऱ्या राज्यात पूरस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे अनेक नागरिक बाधित झालेत. अनेकांना स्थलांतरित व्हावं लागलं, तर काही ठिकाणी वीज पुरवठा खंडित झालाय. स्थानिक माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार एका महिलेचा पुरामुळे मृत्यू झालाय. तिला सुरक्षित स्थळी नेण्यासाठी पाठवण्यात आलेली बोट उलटल्यानं ही घटना घडली. टाउन्सविलमध्ये अनेक ठिकाणी अलर्ट जारी करण्यात आलेत. गेल्या तीन दिवसात पुराच्या पाण्यानं धोकादायक पातळी गाठली आहे. त्यामुळे प्रशासकीय यंत्रणा सतर्क झाल्या आहेत.
येत्या काही दिवसात आणखी मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे महापूरसुद्धा येऊ शकतो. नद्यांची पाणी पातळी आणखी वाढू शकते. त्यामुळे मी सर्व नागरिकांसह प्रशासकीय यंत्रणांनाही अधिक सतर्क करू इच्छितो.
बुधवारपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
अनेक परिसरात रेकॉर्ड ब्रेक पावसाची शक्यता दिसतीये. हा पाऊस मंगळवार आणि बुधवारपर्यंतही असाच सुरू राहील. काही ठिकाणी जोर ओसरण्याची शक्यता आहे, मात्र सखल भागात अजूनही खूप पाणी साचलंय. जमिनीवरही मोठ्या प्रमाणात पुराचं पाणी येतंय. त्यातच आणखी पाऊस पडणार असल्यानं या स्थितीतून इतक्यात दिलासा मिळण्याची शक्यता कमीच दिसतीये.
तर क्वीन्सलँडमध्ये हा रेकॉर्ड ब्रेक पाऊस असल्याचं स्थानिकांनीही सांगितलंय.
अगदी चाळीस मिनिटातच पाण्याचा प्रवाह वाढला.
Within within forty minutes of that breaking, that water just it just hit.
आम्हाला कळलंच नाही, अनेकांनाही कळलं नाही. जी लोकं इथं वीस वर्षांपासून राहत आहेत त्यांनी तर सांगितलंय की त्यांनी असा पाऊस आणि पूर याआधी कधीच पाहिला नाही.
There was no, we didn't know. A lot of people didn't know. People who've been here for twenty years said they've never seen it like this.
खरंच सांगते, मला झोपही लागली नाही. मात्र इथे आम्हाला आसरा मिळालाय. अन्न, पाणी सारं काही मिळतंय, त्यामुळे जरा दिलासा आहे.
दरम्यान पुराचा जोर वाढताच आपत्कालीन यंत्रणेनं तातडीनं बचाव कार्याला सुरुवात केली. जवळपास अकरा जणांना पाण्यातून सोडवण्यात आलंय, तर अनेक घरांमधून नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. आता बुधवारपर्यंत पावसाचा जोर कायम राहणार असल्यानं यंत्रणा अलर्ट मोडवर आहेत. Bureau report, N D T V Marathi.